एका रात्रीत मटकीला बघा किती छान मोड आलेले आहेत आणि अजिबात चिकट नाही, मटकी काळी पडणार नाही. तर ही अशी एका रात्रीत मटकीला मोड कसे आणायचे, करूयात रेसिपीला सुरुवात. मटकीला मटकी भिजत घालण्यासाठी आहे ना इथं मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. ही गावरान मटकी आहे. मटकीतले खडे माती सर्व काढून घ्यायचे आणि एक दोन पाण्याने हे आता मी मोठ्या बाउलमध्ये टाकून आहे ना दोन पाण्याने मटकी स्वच्छ धुवून घेऊया. अशी लहान मटकी असली ना तर ती गावरान मटकी असते बघा. पाणी टाकून आपण मटकी स्वच्छ धुवून घेऊया. मटकीमध्ये पाणी टाकलं ना अशी वरती कुजलेली मटकी वगैरे आलेली असते ना ती काढून टाकायची. स्वच्छ दोन पाण्याने मटकी इथं मी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये ना भरपूर पाणी घालायचं मटकी भिजण्यासाठी. भरपूर पाणी घालून आहे ना मटकी आपल्याला सकाळी भिजत घालायची आणि संध्याकाळीच आता ही मटकी आपल्याला पाण्यातून काढायची आहे. आपण हे आता सकाळी मी बघा नऊ वाजता भिजत घातलेली आहे. झाकण ठेवून आपण अशीच मटकी दिवसभर ठेवून देऊया. आता बरोबर संध्याकाळचे आहे ना सहा वाजलेले आहेत. आता सहा वाजता ही मटकी मी पाण्यातून काढून घेणार आहे. छान अशी भिजलेलीच आहे आपली ही मटकी आता बघा. आणि असं वरती आहे ना पाण्याच्या वरती मटकी भिजत घातल्यानंतर हा फेस येतो ना, हे ना आंबट पाणी झालेलं असतं. छान अशी मटकी भिजलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, आता आहे ना काय करायचं आपल्याला, हे मटकी आहे ना छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची. पाण्यातून काढलं ना भिजत घातल्यानंतर कधी पण मटकी धुवून घ्यायची. हे धुवून घेतलेली मटकी काय करायची आता एक चाळणी घ्यायची अशी आणि चाळणीमध्ये ना नितळत ठेवायची थोडा वेळ, म्हणजे त्यातलं राहिलेलं पाणी सगळं असं खाली खाली आहे ना भांड्यामध्ये निघून जाईल. ही मटकी आपली नितळत ठेवूया दोन मिनटं, अशी पसरून ठेवायची चाळणीमध्ये. आता हे साईडला ठेवूया आणि एक मोठी कढई घेणार आहे मी. पसरट भांडं घ्यायचं असं एक, त्याच्यामध्ये ठेवूया एक कॉटनचा रुमाल खाली, असं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये रुमाल ठेवला, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा. स्टँड नसलं ना तर एक अर्धी डिश ताटली काहीतरी ठेवायचं. असं स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवरती आहे ना वरच्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे मटकीची. म्हणजे मोड आले ना तर असे खाली कढईला तळाला चिटकणार नाही आणि छान असे मोड येतील बघा मटकीला. आता याच्यावरती एक कॉटनचं कापड झाकायचं चाळणीमध्ये, चाळणीवरती आहे ना असं कॉटनचं कापड झाकायचं. हिवाळा आहे ना, हिवाळा असल्यामुळं थोडंसं दमट वातावरण आतमध्ये झालं ना तर छान असे मटकीला मोड पण येतात आणि त्याच्यावरती घट्ट बसन ही ताटलीवरती ठेवलेली आहे. आता हे रात्रभर आपण असंच ठेवून देऊया.
दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, बघूया आपण मटकीला कसे मोड आलेत ते. झाकण काढू वरचं. या ताटाला बघा किती घाम आलेला आहे. याच्यावरूनच आपल्याला कळतं की आतमध्ये किती छान असं दमट हे चाळणीला दमटपणा आल्यामुळे ना मटकीला छान असे मोड आलेलेच असतील. याच्यावरचं कापड पण आता मी काढून घेते. अशी सर्व काळजी घेतली ना मटकी भिजत घालताना तर मटकी आपली काळी पडणार पण नाही आणि चिकट पण होणार नाही. आपण जशी बाहेरून बाजारातून मटकी घेऊन येतो ना अशीच ही मटकी मस्त सुटसुटीत अशी तयार होती बघा. छान असे मटकीला मोड आलेले आहेत आणि वर खाली कढईला पण किती असं घाम आलेला आहे. दमटपणा आतमध्ये झाला ना तर छान असे हिवाळ्यामध्ये पण मटकीला मोड येतात. सध्या थंडी आहे ना, त्यासाठी काय करायचं, अशीच मटकी भिजत घालायची आणि एका रात्रीत असे मट मस्त मटकीला मोड येतात. आता ही मटकी आठ दिवस जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तरी पण खराब होणार नाही. हे एका मी भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला झाकून पण ठेवता येतं. एकदम कोरडी आणि छान असे मटकीला मोड आलेले आहेत ना, चिकट पण झाली नाही, मटकी काळी पण पडली नाही. सर्व मटकी आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा अशी ही मटकी आहे ना, भाजी पण खायला चांगली लागते आणि हे सर्व सांगितलेले तर या पद्धतीने तुम्ही पण मटकी भिजत घालून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.